नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. मटकीची डाळी डाळ टाकून शेपूची भाजी करणार आहोत. त्यासाठी शेपू मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊ आपण. हे बघा, मी धुवून वगैरे घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. त्याचं साहित्य सांगते. तर मी डाळ भिजू घातली होती मटकीची एक अर्धा तासापूर्वी. छानशी अशी भिजलेली आहे डाळ. त्याला हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. हे बघा, जाडसरच वाटून घेतलेला आहे मी. तर आपण आधी भाजी थोडीशी शिजवून घेऊ, एक दहा मिनिटासाठी. पाणी वगैरे वतायचं नाही आहे, त्या त्याला जे पाणी उरतंय त्याच पाण्यामध्ये शिजवायचं आहे दहा मिनटं फक्त. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आता एका भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेपू टाकून घेऊ. झालेले आहे थोडीफार आपली भाजी शिजवून. आणि ही भाजी आपण एक एका पाण्याने धुवून पुन्हा चाळणीमध्ये निथळून घेऊ. हे बघा, मी घट्ट वगैरे पिळलेलं नाही आहे, थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकते. तेल आपलं गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घेऊ, लसूण आणि मिरची वाटलेला. डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जाडसरच वाटलेला आहे मी. तुम्हाला जर मिरचीचं प्रमाण वाढवायचं असेल तर वाढवू शकता. खूप छान लागते तिखट भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर. आता त्याच्यामध्ये आपण जी डाळ मटकीची घेतलेली आहे ती टाकून घेऊ. तुम्हाला जर तुरीची किंवा मुगाची किंवा हरभऱ्याची डाळ टाकायची असेल तर टाकू शकता, पण आमच्यामध्ये मटकीची डाळ टाकूनच आवडते सगळ्यांना भाजी, त्यामुळे मी मटकीची डाळच टाकते नेहमी. व्यवस्थित परतून घेऊ. त्याच्यामध्ये आता आपण जी निथळून भाजी ठेवलेली आहे ती टाकू. अजिबात घट्ट वगैरे पिळायची नाहीये, त्याच पाण्यात आपल्याला शिजवायची आहे आणि वरण पाणी पण वतायचं नाहीये आपल्याला. गाठी सगळ्या फोडून घेऊ भाजीच्या.
झाकण ठेवते पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झालेले आहेत. भाजी पण खूप छान शिजलेली आहे. गावरान शेपू आहे त्यामुळं वास पण खूप छान सुटलेला आहे. पाणी पण आहे थोडंसं. आता हे पाणी आटोस्तोवर आपण भाजीला असंच परतून ठेवू. आता झाकण वगैरे काही ठेवायचं नाहीये. एक पाच मिनटं ठेवू, पूर्ण पाणी आटोस्तोवर. हे बघा पाणी आटलेलं आहे आणि जास्त पण पाणी आटवायचं नाही आपल्याला. हे बघा झालेली आहे आपली भाजी. एका प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे आपली शेपूची भाजी, मटकीची डाळ टाकून शेपूची भाजी. नक्की ट्राय करा, खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.